श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचे हे संकेत सांगतील की तुमच्यावर स्वामींची कृपा आशीर्वाद आहे की नाही. स्वामी भक्त हो, स्वामी आपल्याला हे संकेत देत असतात. या संकेतावरूनच आपण ठरवू शकतो की स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या पदाचा, प्रतिष्ठितपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्यांचे दुःख भोगल्यानंतर मी तुला नक्की जवळ करेल. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे तो सोडवण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करत जा. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी असाल किंवा त्यांचे भक्त असाल तर असे अनुभव तुम्हाला देखील येत असतीलच. हे संकेत समजण्यासाठी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास असावा लागतो. ज्यांचा स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास आहे त्या लोकांना याचे अर्थ समजत असतात. स्वामी समर्थ महाराज यांची नित्यसेवा करणाऱ्या सेवेकऱ्यांना, स्वामी भक्तांना स्वामी वेगवेगळे संकेत देत असतात. त्यातील ते संकेत प्रत्येकालाच ओळखता येतात असे नाही. स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवेने खुश झाले आहेत की नाहीत किंवा त्यांचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही हे कसे ओळखावे असा प्रश्न प्रत्येकालाच पडला असेल. परंतु या प्रश्नांमध्ये न गुरफटून जाता आजच्या या स्वामी संदेशामध्ये तुम्हाला अशी माहिती सांगणार आहोत की हे स्वामी संकेत जर आपल्याला मिळत असतील तर साक्षात स्वामी समर्थ महाराज आपल्यावर खुश आहेत, त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर आहे असे समजावे. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल.
स्वामी भक्त हो, त्यातील पहिला संकेत आहे ज्यावेळी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, त्यांचे पारायण करतो किंवा त्यांचे नामस्मरण करतो आणि ही सेवा जर आपण विश्वासाने, श्रद्धेने आणि मनोभावे करत असाल किंवा देवघरासमोर स्वामींचा फोटो पुढे किंवा मूर्तीपुढे बसून ही सेवा जर तुम्ही मनोभावे पूर्ण श्रद्धेने करत असाल तेव्हा अचानकच आपल्याला चांगला सुगंध येतो आणि त्यावेळी आपले मन अगदी प्रसन्न होते, त्यावेळी आपले मन प्रफुल्लित होते. ज्यावेळी आपण स्वामींची सेवा करत असतो त्यावेळी जर आपले मन प्रसन्न झाले असेल किंवा आपल्या घरामध्ये सुगंधी वातावरण निर्माण झाले असेल तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवेने प्रसन्न झाले आहेत व त्यांचा शुभ आशीर्वाद सदैव आपल्या बरोबर आहे असे समजावे. श्री स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्या अवतीभोवती आहेत. ते आपले सदैव वाईट गोष्टीपासून संरक्षण करतात व ते आपल्या पाठीशी उभे राहिले आहेत हे समजावे. कारण श्री स्वामी समर्थ महाराज हे त्यांच्या भक्तांना, सेवेकऱ्यांना सदैव म्हणत असत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्याप्रमाणे ते आपल्या सदैव पाठीशीच असतात. स्वामी भक्त हो, दुसरा संकेत म्हणजे ज्यावेळी आपण रात्री झोपतो व झोपल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या स्वप्नांमध्ये आले किंवा श्री स्वामी समर्थ महाराज स्वप्नांमध्ये येऊन दर्शन देतात त्या व्यक्तींनी आपल्याला खूपच भाग्यवान समजावे. कारण की श्री स्वामी समर्थ महाराज हे त्यांच्या स्वप्नात येतात, जे स्वामी समर्थ महाराजांची सेवा नित्य नियमाने व श्रद्धेने करतात त्यांनाच ते दिसतात. स्वप्नात का असेना पण साक्षात स्वामी येऊन आपल्याला दर्शन देणे ही खूप नशीबवान व पुण्य कमावलेल्या लोकांच्या वाट्याला येत असते.
त्यामुळे स्वामी स्वप्नात येऊन आपल्याला आशीर्वाद देणे किंवा दिसणे हे खूपच शुभ संकेत आहे. हे दोन संकेत ज्या स्वामी सेवेकऱ्यांना किंवा भक्तांना मिळाले तर त्यांनी आपल्याबरोबर स्वामी सदैव आहेत याची जाणीव ठेवून आपले सर्व कार्य करावीत व कोणतेही कार्य करत असताना घाबरून न जाता स्वामी समर्थ महाराजांवर दृढ विश्वास ठेवावा व माझे सर्व कामे तुम्हीच मार्गी लावा असे म्हणून त्यांना नमस्कार करावा. असे जे जे लोक करतात त्यांची सर्व कामे निर्विघ्नपणे पूर्ण होतात. ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये स्वामी महाराज हे संकेत देतात त्यांनी स्वतःला खूपच नशीबवान समजावे व स्वामी समर्थ महाराज आपल्या बरोबर असल्याचे समाधान देखील मानावे. हे सुख सर्वांच्याच वाटेला येते असे नाही. जे निस्वार्थपणे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात व त्यांच्यावर विश्वास ठेवतात त्यांच्या बाबतीत हे सर्व घडते. हे जग आणि हे माणसं अशी आहेत की जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काही कराल तेव्हाच ते तुमच्यासाठी काहीतरी करतील. पण आपला देव, आपला परमेश्वर, आपली स्वामी माऊली तुम्ही त्या देवासाठी काही करा किंवा नका करू, फक्त मनापासून स्वामींवर विश्वास ठेवा आणि त्या देवाला, स्वामी माऊलीला हाक द्या. ते नेहमीच तुमचा हात धरेल. ते तुझ्या वेदना घेण्यासाठी तुझ्या दारात उभे असतात. जगाची भीती वाटली तर स्वामींच्या जवळ जाऊन शांत बसा. हे जग तुझ्या आशा तोडू शकते, पण या जगाचा निर्माता कधीही तुझ्या आशा तोडणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.